म्हणजे आता काय आश्चर्य वाटण्यासारखं कोणी राहिलेलं नाही आहे, पण अनेक लोक पक्ष सोडतील. कुठल्याही पक्षामध्ये राहिला तर महाविकास आघाडीमध्ये राहायला कोणी उत्सुक नाही.
झालेले आहेत. वडेट्टीवारांनी वक्तव्य केलं, त्यावर अमोल कोल्हेंनी उत्तर दिलं. तर यामुळे सर्व गोष्टींमुळे जे आहेत शरद पवार नाराज असल्याची माहिती आहे. तर ठाकरे गटाचे नगरसेवक सुद्धा नाराज आहेत. काय वाटतं?
थोडे दिवस थांबा आणि बघा काय काय होतं ते. मला वाटतं की ही महाविकास आघाडी जी आहे ती आता कुठेही आपल्याला पुढे वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये दिसणार नाही. इथे कोणी राहायला उत्सुक नाही आहेत, त्यांचे आमदार उत्सुक नाही आहेत, खासदार उत्सुक नाही आहेत आणि नेते सगळे दिशाहीन झालेले आहेत. कोणाचंच कोणाशी जमत नाही. एकाने एक स्टेटमेंट दिलं की दुसरा दुसरं स्टेटमेंट देतो, तिसरा तिसरीकडे, कोणाचेही तोंड एकमेकाकडे नाहीत. आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या भविष्यकाळामध्ये काही दिवसामध्येच हे सगळे दिशाहीन झालेले, भरकटलेले तुम्हाला दिसतील.
भाऊ, महाविकास आघाडीमध्ये एकमेकांचे कपडे फाडण्याची स्पर्धा लागलेली आहे असे अरुण सावंत म्हणतात.
बरोबर आहे, तसंच चाललेलं आहे. अगदी थेट दिल्लीपासून पृथ्वीराज बाबा आहेत, ते काँग्रेसवर काय बोलतायत, टीका करतायत. वरतून काँग्रेसचे जे नेते आहेत दिल्लीतले ते त्यांच्याबद्दल काय बोलतायत. राज्यामध्ये सुद्धा एकेका पक्षामध्ये सुद्धा, म्हणजे 3 पक्षामध्ये नाही तर एका पक्षामध्ये सुद्धा 4-4 गट त्यांचे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून कोणी काही बोललं पक्षातलाही तर लगेच दुसरा त्याला उत्तर देतोय, उलट त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलतो, स्टेटमेंट देतोय. आणि म्हणून मला वाटतं की सगळे पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहेत.
भाऊ एक
भाऊ, 8 दिवसामध्ये Jayant Patil पक्ष हे प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची तयारी दर्शवतात.
मी ते सांगितलं की भविष्यामध्ये काय काय होईल ते आपण बघा. म्हणजे आता काय आश्चर्य वाटण्यासारखं कोणी राहिलेलं नाही आहे, पण अनेक लोक पक्ष सोडतील. कुठल्याही पक्षामध्ये राहिला तर महाविकास आघाडीमध्ये राहायला कोणी उत्सुक नाही. त्यांचे नेतेसुद्धा अतिशय वेगळ्या मनस्थितीमध्ये त्या ठिकाणी चाललेले आहेत.
भाऊ भाऊ
आपल्या संपर्कात आहे?
नाही, माझ्या संपर्कामध्ये कोणी नाही.
भाऊ आदित्य ठाकरेंनी Devendra Fadnavis आंची भेट घेतली. अधिवेशनाच्या सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी Devendra Fadnavis आंना शुभेच्छा दिल्या होत्या. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांनी बीडच्या प्रकरणावरून केलेल्या कारवाईवरून ट्विट केलं होतं आपल्या शुभेच्छांचं. तर यावरून कुठेतरी ठाकरे गट आता भाजपकडे जवळीक साधत असल्याचं बोललं जात आहे. कुठेतरी आशादायी चित्र असं वाटतंय भाऊ.
आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि 5 वर्षांनी मुख्यमंत्री राहणार आहेत, त्या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका नाही. अतिशय थंब मेजॉरिटी आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे, मोठी मेजॉरिटी आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे साहजिक आहे, मुख्यमंत्र्यांना भेटायला सगळे येतात, विरोधी पक्ष येतो. मला वाटतं त्याप्रमाणेच हा विषय आपण घ्यावा.
हो,
भाऊ, पवार साहेबांच्या
उद्धव ठाकरे
पालकमंत्रीचा अद्याप तिढा सुटलेला नाही.
राजीनाम्याची मागणी होते.
कधीपर्यंत पालकमंत्री सुटेल आणि आपण कुठल्या जिल्ह्याचे?
आता तिन्ही पक्षाचे नेते आहेत, आमचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, हे सगळे या बाबतीमध्ये बोलत आहेत, दररोज चर्चा सुरू आहे. मला वाटतं लवकरच, कारण आता 26 जानेवारी समोर आहे, त्यामुळे मला असं वाटतं की लवकरच, काही फार आता वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. लवकरच हा पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.
हां,
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी होते.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते भाऊ.
आता मला वाटतं त्या बाबतीमध्ये अजितदादा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. माननीय म्हणजे तो त्यांच्या पक्षाचाही प्रश्न आहे, तसा माननीय मुख्यमंत्री महोदयसुद्धा या बाबतीमध्ये बोललेले आहेत. त्या बाबतीमध्ये मी काही बोलेल अशातला कुठला विषय नाही किंवा बोललं पाहिजे असंही नाही आहे. पण चौकशी आता सुरू आहे, अतिशय कडक चौकशीचे आदेश आपण बघता दररोज कशा पद्धतीने चौकशी चाललेली आहे. अतिशय वरिष्ठ पोलीस अधिकारी या संदर्भामध्ये चौकशी करतायत. चौकशीचा अहवाल येईल त्यावेळेला मला वाटतं सगळं स्पष्ट होईल आणि त्यानंतरच मग हे सगळं ठरेल.
भाऊ, बाळासाहेबांच्या स्मारकासंदर्भात उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आहे.
आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार.
त्याच्यात म्हटलंय बाळासाहेबांचे विचार सोडलेल्या.